वही फक्त तू घे, मी देतो तुला. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. राज्य उत्पादन शुल्क भरती ही परीक्षा सुरू आहे आणि आज दहा जानेवारी दोन हजार चोवीसला पहिल्या शिफ्टचा पेपर पार पडलेला आहे. आणि पहिल्या शिफ्टचा पेपर पार पडल्यानंतर आज आपण नेमके कुठले कुठले प्रश्न होते जी एसचे त्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत आणि थोडक्यात त्यांची उत्तरं आणि त्या संदर्भातली थोडीशी एक्स्ट्रा माहिती पण घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, आता मराठी व्याकरणामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समानार्थी विरुद्धार्थीवरती प्रश्न होते, समासावरती होते, म्हणी होत्या, अलंकार होते, वाक्यप्रचार होते, शुद्ध अशुद्ध शब्द होते, इंग्रजीमध्ये सिनॅनिम अँथोनिम होते, उतारा होता, article, verb, idioms and phrases, error, correct the spelling, म्हणजे जो काही पॅटर्न ठरला आहे इंग्लिश मराठीचा त्याच्यावरतीच प्रश्न होते. ठीक आहे, आज आता आपण चर्चा करूया प्रामुख्यानं जी एस वरती, जी एस चे काय प्रश्न होते. ठीक आहे, चला बघा मग या ठिकाणी जी एस चा पहिला प्रश्न होता, जी एस चा पहिला प्रश्न होता मन्याड ही कोणाची उपनदी आहे? ही कोणाची उपनदी आहे? ज्यांना उत्तर येतंय त्यांनी कमेंटमध्ये उत्तर सांगितलं तरी चालेल. ठीक आहे, असा प्रश्न होता. ठीक आहे, हा आता मन्याड ही जी उपनदी आहे ही आहे अर्थात मांजराची, बरोबर आहे. कोणाची? याचं उत्तर काय येईल? मांजरा. आणि मांजरा ही कोणाची उपनदी आहे? तर मांजरा ही गोदावरीची उपनदी आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न बघा काय होता. पुढचा प्रश्न होता महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर विचारले होते त्यांनी. महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर किती? महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर. आता लक्षात घ्या, लिंग गुणोत्तर म्हणजेच काय की पुरुष आणि स्त्रिया यांचा रेशो, म्हणजेच एक हजार पुरुषांमागे स्त्रियांची संख्या किती आहे याला म्हणतात लिंग गुणोत्तर. ठीक आहे, मग आता महाराष्ट्राचं जे लिंग गुणोत्तर आहे ते अर्थात बरोबर उत्तर दिले आपण मयूर, नऊशे एकोणतीस हे लिंग गुणोत्तर आहे महाराष्ट्राचं. ठीक आहे, पण आता बघा या परीक्षेला होतं काय, या परीक्षेला रिपीट प्रश्न जास्त होतात आणि रिलेटेड जास्त प्रश्न जास्त विचारतात. मग आता महाराष्ट्राचं विचारलंय, उद्या त्यांनी विचारलं भारताचं, तर मग ते माहिती पाहिजे आपल्याला. मग भारताचं लिंग गुणोत्तर किती आहे बघा या ठिकाणी, आपल्या देशाचं भारताचं लिंग गुणोत्तर आहे नऊशे त्रेचाळीस. किती आहे? नऊशे त्रेचाळीस. चला पुढचा प्रश्न बघा, हा, पुढचा पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, दिल्लीच्या लोकसंख्येची घनता विचारली आहे. ओके, दिल्लीच्या लोकसंख्येची घनता. चला, दिल्ली लोकसंख्या घनता. आता लोकसंख्येची घनता म्हणजेच काय, एका चौरस किलोमीटरमध्ये किती लोक राहतात म्हणजे घनता. मग लक्षात घ्या, अकरा हजार तीनशे वीस म्हणतायत अं, कृष्णा. बघा, दिल्लीची घनता माझ्या माहितीप्रमाणे, आता ऑप्शन त्यांनी काय दिले होते हे बघावं लागेल, पण दिल्लीची जी घनता आहे ती अकरा हजार दोनशे सत्त्याण्णव इतकी असली पाहिजे. ठीक आहे, अकरा हजार दोनशे सत्त्याण्णव व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर. ठीक आहे, ही एवढी असली पाहिजे. बरं, मला सांगा भारताची घनता किती? मग ही दिल्लीची घनता आहे जी सर्वाधिक घनता आहे देशामध्ये, मग भारताची घनता सांगा किती आहे? कोणाला जमतं याचं उत्तर? भारताची घनता, हा, भारताची जी घनता आहे ती आहे, बघा इथे लिहितो मी भारत आणि महाराष्ट्राची पण आपण समजून घेऊ. भारताची जी घनता आहे ती आहे तीनशे ब्याऐंशी व्यक्ती प्रति चौरस मीटर आणि महाराष्ट्राची जी घनता आहे ती आहे तीनशे पासष्ट प्रति व्यक्ती चौरस किलोमीटर. ठीक आहे, चलो आता पुढचा प्रश्न आपण समजून घेऊया. हा, पुढचा प्रश्न काय होता बघा, त्यांनी विचारलं होतं पुढचा प्रश्न, एक मोल ऑक्सिजन, काय विचारलंय? एक मोल ऑक्सिजन, एक मोल ऑक्सिजन म्हणजे किती ग्रॅम ऑक्सिजन, म्हणजे किती ग्रॅम ऑक्सिजन. चला याचं उत्तर कोण सांगेल, पटकन सांगा कमेंट बॉक्समध्ये. हा, येस, याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो सोळा ग्राम. ठीक आहे, किती? सोळा ग्रॅम. चला पुढचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये कमी साक्षरतेचा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील कमी साक्षरता असलेला जिल्हा विचारलेला आहे. याचं उत्तर काय विद्यार्थी मित्रांनो? मग हा, याचं उत्तर आहे नंदुरबार. बरोबर आहे, याचं उत्तर आहे नंदुरबार. नंदुरबार मला वाटतं जवळपास छप्पन्न पॉईंट समथिंग काहीतरी असेल. छप्पन्न पॉईंट आपण सहा सात पकडूया, छप्पन्न पॉईंट सात टक्के एवढी साक्षरता आहे नंदुरबार या जिल्ह्याची. आणि जर प्रश्न आला महाराष्ट्रामधला सर्वात जास्त साक्षरता असलेला जिल्हा कुठला, तर त्याचं उत्तर माहिती पाहिजे. मग तो आहे अर्थात मुंबई शहर. ठीक आहे, सर्वात जास्त कुठे आहे मग? मुंबई. त्याची साक्षरता जवळजवळ नव्वद टक्क्याच्या आसपास आहे, हे लक्षात घ्या मुंबईमध्ये. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न आपण बघूया काय आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये सर्वाधिक लांबीची हिमनदी विचारलेली आहे. भारतातील भारतातील सर्वाधिक लांबीची हिमनदी, चला सांगा उत्तर. भारतातील सर्वाधिक, हा यस करेक्ट कपिल, आपण एकदम बरोबर उत्तर दिलंय. मयूर आपण हे उत्तर दिलंय. सियाचीन ही सर्वाधिक लांब हिमनदी आहे भारतामधली, जी पंच्याहत्तर किलोमीटर तिची लांबी आहे, लक्षात घ्या सियाचीन. आणि परीक्षेचा प्रश्न असा आला तर भारतामधली सर्वात लांब नदी सांगा, तर तेही आपल्याला माहिती पाहिजे. भारतामधली सर्वात लांब नदी कोणती आहे? फक्त नदी आलं, आता इथे हिमनदी होतो म्हणून आपण सियाचीन केलं, पण भारतामधली सर्वात लांब नदी विचारलं तर मग सर्वात लांब नदी म्हटलं तर ती कोणती आहे? ती आहे गंगा. किती किलोमीटर आहे गंगा? पंचवीसशे पंचवीस किलोमीटर. ठीक आहे, चलो यस. हा, आता पुढचा प्रश्न बघा, डोलामाइटचे साठे कुठे आढळतात? आणि चार ऑप्शन दिले त्यांनी. ठीक आहे, बघा डोलामाइट साठे कुठे आढळतात, त्यांनी ऑप्शन मध्ये काय दिलं होतं बघा. ऑप्शन मध्ये कोल्हापूर, नांदेड, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि यवतमाळ. चला कोण सांगेल याचं उत्तर? याचं उत्तर हा याचं उत्तर आहे अर्थात यवतमाळ. ठीक आहे, काय उत्तर येईल याचं? यवतमाळ हे याचं करेक्ट उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात कष्टाची भाकरी योजना कधी सुरू करण्यात आली? महाराष्ट्रात कष्टाची भाकरी योजना बघा आता ही महाराष्ट्रातली कष्टाची भाकरी योजना आहे, ही एकोणावीसशे चौऱ्याहत्तर साली ही योजना सुरू करण्यात आली आणि या योजनेची आपण म्हणूया की संकल्पना जी आहे ती अर्थात बाबा आढाव यांची आहे. त्यांनी पुण्यामध्ये हमाल पंचायत सुरू केलं आणि हमाल समुदाय किंवा हमाल समाजातील बांधवांचा जेवणाचा समस्या सुटावी म्हणून त्यांनी एक उपहारगृह सुद्धा सुरू केलेला आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न, जागतिक योग दिवस कधी असतो असा काहीतरी प्रश्न होता असं विद्यार्थ्यांनी सांगितलं. जागतिक योग दिवस किंवा जागतिक योग दिन. आता जागतिक योग दिन जो योग दिवस एकवीस जून याचं बरोबर उत्तर आहे, एकवीस जून याचं बरोबर उत्तर आहे. आता तो विद्यार्थी सांगत होता की काहीतरी दोन हजार बावीस वर विचारलं होतं, दोन हजार बावीसचा जागतिक योग दिन असा काहीतरी प्रश्न होता. बघा योग दिन जो आहे तो एकवीस जून आहे आणि दोन हजार बावीसचा जर योग दिन भारतामध्ये सगळ्यात मोठा कुठे साजरा केला गेला असेल तर म्हैसूरमध्ये साजरा केला गेला तो. ठीक आहे, पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये. ठीक आहे, चला पुढे आता पुढचा प्रश्न काय बघूया आपण. पुढचा प्रश्न आहे, हा आता इथे विद्यार्थ्याचं म्हणणं होतं की सर चार्लस डार्विन वरती प्रश्न होता, चार्लस डार्विनचा सिद्धांत विचारला होता. ठीक आहे, तसं असेल तर मग हा तसं असेल तर आपण बघूया काय उत्तर त्याचं असू शकतं. बघा चार्लस डार्विनचा सिद्धांत सिद्धांत विचारलाय. चला मग सगळ्यांना माहिती आहे निसर्ग निवडीचा सिद्धांत आहे, निसर्ग निवडीचा सिद्धांत. चला पुढचा प्रश्न, ज्वाला आणि फुले, ज्वाला आणि फुले हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? ज्वाला आणि फुले हा काव्यसंग्रह आहे बाबा आमटे यांचा. ठीक आहे, कोणाचा आहे? बाबा आमटे. चला पुढचा प्रश्न, पहिली महिला काय पहिली महिला I P L कोणत्या संघाने जिंकले? वुमन प्रीमियर लीग आपण ज्याला म्हणतो, डब्ल्यू पी एल. चला याचं उत्तर सांगा.
वुमन प्रीमियर लीग पहिले कोणत्या संघाने जिंकले? कोणत्या संघाने जिंकले? मला वाटतं आताच दोन हजार तेवीस मध्येच हे झालेलं आहे. ठीक आहे, चला हे तुम्हाला समजावून लिहितो मी. ठीक आहे, चला सांगायचं उत्तर काय? हा, याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणता संघ हरला आणि कोणता संघ जिंकला? तर यामध्ये दिल्ली हा संघ हरला आणि मुंबई हा संघ जिंकलेला आहे. ठीक आहे, कोणता संघ जिंकलाय? मुंबई. मुंबई. आणि उपविजेता कोण आहे? दिल्ली. चला मग आता मुंबई संघ जिंकला तर मुंबई संघाचं नेतृत्व कोण करते? हा, मुंबई संघाचं नेतृत्व कोण करते मला सांगा? हरमनप्रीत कौर, बरोबर आहे, हरमनप्रीत कौर. चला पुढचा प्रश्न, गुणसूत्राच्या जोड्या किती असतात असा एक प्रश्न होता. गुणसूत्राच्या जोड्या किती असतात? मानवी शरीरामध्ये गुणसूत्राच्या जोड्या, याच्यावरती एक प्रश्न होता. बघा, अर्थात याचं उत्तर सांगा. हा, मानवी शरीरामध्ये यस, सगळ्यांचं उत्तर बरोबर, तेवीस गुणसूत्राच्या जोड्या असतात. किती? तेवीस. आणि गुणसूत्र किती असतात मग? शेहेचाळीस. किती गुणसूत्रे असतात? शेहेचाळीस. आणि जोड्या विचारल्या तर मग तेवीस. ठीक आहे, बरोबर. चला, पहिली संपूर्ण जनगणना भारतामध्ये कधी करण्यात आली? पहिली संपूर्ण जनगणना, पहिली संपूर्ण जनगणना कधी करण्यात आली भारतामध्ये? चला, कोण सांगेल याचं उत्तर? <laughs> प्रकाश चव्हाण म्हणतात दोन हजार अकरा मध्ये. नाही, पहिली जनगणना बघा संपूर्ण काय विचारलं? पहिली संपूर्ण हा शब्द महत्वाचा आहे, लक्षात घ्या. संपूर्ण हा मुद्दाम हा शब्द टाकलेला आहे. पूर्ण भारताची एकत्रित जनगणना कधी करण्यात आली हा असा प्रश्न आहे, लक्षात घ्या. आता तसा विचार केला तर अठराशे बहात्तर जे उत्तर देत आहेत त्यांनी लक्षात घ्या की ही पहिली जनगणना आहे अठराशे बहात्तर ला, पण संपूर्ण जनगणना मात्र अठराशे एक्क्याऐंशी झाली, लक्षात घ्या. बघा आता अठराशे बहात्तर ला लॉर्ड मेयो यांच्या काळामध्ये भारतामध्ये काय झाली? पहिली जनगणना झाली. पहिली. पण संपूर्ण भारतामध्ये एकत्रितपणे पहिली जनगणना जी आहे ती एकोणावीसशे एक्क्याऐंशी ला संपूर्ण भारतामध्ये, असं म्हणूया आपण एकत्रित. त्याच्यात ऑप्शन काय दिलं होतं त्यानुसार याचं उत्तर येणं अपेक्षित आहे. ठीक आहे, आता ऑप्शन मध्ये जे काय होतं मला माहिती नाही, पण हे दोन त्याचे वेगळे गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, जसं ऑप्शन असेल त्याप्रमाणे उत्तर येणं अपेक्षित आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. शहाऐंशीवी घटना दुरुस्तीवरती एक प्रश्न होता असं विद्यार्थ्याचं म्हणणं आहे. प्रश्न काय त्यांनी सांगितला नाही. शहाऐंशीवी घटना दुरुस्ती, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन यावरती प्रश्न होता. लक्षात घ्या, प्रामुख्यानं शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने भारताच्या राज्यघटनेमध्ये अं, तीन ठिकाणी चेंजेस झालेला आपल्याला दिसतो. पहिला चेंज म्हणजे काय, तर कलम एकवीस ए ऍड झाला. कलम एकवीस ए मध्ये काय आहे? Right to education. ठीक आहे, काय ऍड झाला? पहिली गोष्ट म्हणजे कलम एकवीस ए शिक्षणाचा अधिकार. अजून काय झालं बरं? आर्टिकल नंबर जे पंचेचाळीस आहे त्याची वाक्यरचना बदलली. पंचेचाळीस मध्ये काय टाकलं? शून्य ते सहा, बघा हे पण लिहून देतो वाटलंच तर, शून्य ते सहा वयोगट यांचं संगोपन राज्य संस्था करेल. ठीक आहे, शून्य ते सहा वयोगट यांचं संगोपन राज्य संस्था करेल. त्यानंतर आणखी एक चेंज, आणखी एक ऍड झालं. भारताच्या राज्यघटनेमध्ये जे मूलभूत कर्तव्य आहेत त्याच्यामध्ये अकरावं कर्तव्य ऍड झालं. अकरावे कर्तव्य, पालकांनी आपल्या पाल्यांना किंवा आई वडिलांनी मुलांना शाळेत पाठवलं पाहिजे किंवा शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. ठीक आहे, तर हे तीन बदल आपल्याला प्रामुख्यानं दिसतात. अकरावं कर्तव्य म्हणजेच आधी किती कर्तव्य होते भारताच्या राज्यघटनेमध्ये? दहा कर्तव्य होते आणि अकरावं कर्तव्य ऍड झालं आहे. ठीक आहे, हा एक प्रश्न होता. त्यानंतर बघा, सर्वात लोकसंख्येच्या दृष्टीनं सर्वात लहान जिल्हा विचारला इथे भारतामधला. ठीक आहे, लोकसंख्येच्या दृष्टीनं लहान जिल्हा कुठला विचारलाय? भारतामधला. तर सांगायचं उत्तर काय?
हा चला, भारतातला सर्वात लहान जिल्हा. बघा आता जे क्वेश्चन मला विद्यार्थी मित्रांनी सांगितलेले आहे ते क्वेश्चन मी आपल्या समोर मांडतोय आजच्या पहिल्या शिफ्टचे. मी पेपर दिलेला नाही, लक्षात घ्या. विद्यार्थ्यांकडून जे मला रिपोर्टिंग आले, जे विद्यार्थ्यांनी जे प्रश्न सांगितले तेच तुमच्यासमोर मांडतोय. कदाचित एखादा प्रश्न पुढे मागे, सकाळ कालच्या शिफ्टचा एखादा प्रश्न या ठिकाणी रिपीटही होऊ शकतो, ठीक आहे, पण मी काळजी घेतोय पुरेपूर अपडेट प्रश्न देण्याचा, ठीक आहे. चला आता लोकसंख्येतील सर्वात लहान कुठला आहे तर बघा अरुणाचल प्रदेशमध्ये, अरुणाचल प्रदेशमध्ये एक जिल्हा आहे, जिल्ह्याचं नाव आहे दीपनाग, दीपनाग जिल्हा. दीपनाग जिल्हा हा जो जिल्हा आहे इथे सगळ्यात कमी लोकसंख्या आहे भारतामधली, ठीक आहे. आणि सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा विचारला तर, सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा विचारला भारतामधला तर तो आहे अर्थात आपल्या महाराष्ट्रातला ठाणे जिल्हा. ठाणे जिल्हा, ठाणे भारतामध्ये सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा कुठला आहे? ठाणे जिल्हा आहे, ठीक आहे. चला पुढे आणखीन एक पुढचा प्रश्न बघा. अं, राजनाथ सिंग यांनी राजनाथ सिंग यांनी Indian air force heritage centre, Indian airport heritage centre सेंटरचे उद्घाटन उद्घाटन केले. कुठे केले, कुठे असा प्रश्न होता. आता बघा मी प्रश्न शॉर्टकटमध्ये लिहितोय. राजनाथ सिंग हे संरक्षण मंत्री आहेत भारताचे, सगळ्यांना माहिती आहे. आता यांनी पहिल्या इंडियन फोर्स हेरिटेज सेंटरचं उद्घाटन केलं, ते केलेलं आहे चंदीगडमध्ये, ठीक आहे. कुठे केलेलं आहे? चंदीगडमध्ये, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न, भारतामध्ये पहिल्या लोकसभा निवडणुका कधी झाल्या? ठीक आहे, पहिल्या लोकसभा निवडणुका, भारत पहिल्या लोकसभा निवडणूक निवडणुका बघा, आता आपणा सगळ्यांना माहिती आहे की आता ह्या दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. पण सगळ्यात आधी लोकसभेच्या, हा दिल्लीची घनता आपण घेतलं ना आदेश, दिल्लीची घनतेवरती प्रश्न होता, आपण सुरुवातीलाच घेतला तो प्रश्न. ठीक आहे, चला बघ बघा आता हे प्रश्न मला विद्यार्थ्यांनी पाठवलेत, ते प्रश्न मी आपल्याला सांगतोय. बघा मग भारतात पहिल्या लोकसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या एकोणावीसशे एक्कावन्न मध्ये झाल्यात निवडणुका, आणि एकोणावीसशे बावन्न ला पहिली लोकसभा अस्तित्वात आली, पहिली लोकसभा अस्तित्वात. ठीक आहे, चला आता लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये असा एक प्रश्न मला विद्यार्थ्यांनी सांगितला की भारतामध्ये किती राज्यामध्ये विधान परिषद आहे. आता हा प्रश्न आला होता की नाही तुम्ही इथे चेक करून घ्या, पण त्यांनी मला सांगितलं की सर हाही प्रश्न होता की भारतामध्ये किती राज्यामध्ये विधान परिषद आहे. ठीक आहे, चला माहिती घेऊया. किती राज्यात विधान परिषद आहे, किती राज्यामध्ये, हा किती राज्यात. ठीक आहे, चला आता वेळ कमी आहे आपल्याकडे, त्यामुळे मी जर शॉर्टकट लिहितोय. भारतामध्ये विद्यार्थी मित्रांनो फक्त सहा राज्यामध्ये विधान परिषद आहे. किती राज्यामध्ये आहे? फक्त सहा राज्यामध्ये. कोणते कोणते सहा राज्य आहेत ते सांगा मला. सगळ्यात आधी उत्तर प्रदेश, नंतर बिहार, नंतर महाराष्ट्र, नंतर तेलंगणा, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश. बघा एक दोन तीन चार पाच आणि सहा, या सहा राज्यामध्ये विधान परिषद आहे. ठीक आहे, बाकी राज्यामध्ये फक्त काय आहे? विधानसभा. चला पुढचा प्रश्न बघा. हा एका एक एक प्रश्न माझ्याकडे असा पण आलाय की महाराष्ट्रामध्ये किती प्रशासकीय विभाग आहेत? महाराष्ट्रामध्ये किती प्रशासकीय विभाग आहेत? चला सांगा उत्तर पटकन. महाराष्ट्रामधील प्रशासकीय विभाग, चला कोण सांगेल? येस, सगळ्यांनी उत्तर दिलंय. हा, सगळ्यांनी उत्तर दिलंय. सहा आहेत, सहा. ठीक आहे, किती आहेत? सहा. चला कोणते कोणते ते सहा ते माहिती पाहिजे. कोकण, नंतर औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर नागपूर, नाशिक आणि अमरावती हे सहा प्रशासकीय विभाग आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आज एवढेच प्रश्न फक्त मला समजू शकलेले आहेत. ठीक आहे, पुढच्या शिफ्टचाही असंच आपण अनालिसिस घेऊया. तेव्हा ह्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर आता लगेच हे Ignite Police Bharti YouTube channel subscribe करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. आपण जर पुरवठा निरीक्षक किंवा कारागृह निरीक्षकची तयारी करत असाल तर ह्या दोन्ही बॅचेस आपल्याकडे उपलब्ध आहेत. तेव्हा आजच इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि ह्या बॅचला जॉईन व्हा. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या शिफ्ट नंतर अशाच प्रश्नांचं विश्लेषण घेऊन. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.